नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. मी Vishal Sarkate, आपला मित्र. आज आपण थोडं सापाच्या विषाबद्दल थोडी माहिती जाणून घेऊया. आपल्याकडे साप आढळतात विषारी नाग, गोनस आणि मनियार. यांचं जे पॉयझन आहे हे वेगळं वेगळं आहे. आपल्याला कसं आहे, आपल्याला पॉयझन बद्दल माहिती नसते, ते पॉयझन कसं शरीरावर काम करते त्याबद्दल आपण थोडी माहिती जाणून घेऊ. सर्वप्रथम की दोन जे पॉयझन आहेत आपल्याकडे, न्यूरोटॉक्झिक, हिमोटॉक्झिक, यांचे लक्षणं वेगळे आहेत, यांचे परिणाम वेगळे वेगळे आहेत. तर हे कोणत्या सापामध्ये आढळून येतं आपण हे जाणून घेऊ अगोदर. तर न्यूरोटॉक्झिक नाग आणि मनियार या दोघांमध्ये न्यूरोटॉक्झिक विष आढळून येतं आणि जो घोणस आहे याचं एक पॉयझन जे आहे हिमोटॉक्झिक हे वेगळं आहे. तर यामध्ये फरक काय, तर जे न्यूरोटॉक्झिक जो पॉयझन आहे नाग आणि मनियारचं, हे शरीरावर असे परिणाम करते की शरीरातील जे स्नायू असतात आपल्या शरीरामधील नसा वगैरे आणि जे स्नायू आहेत ते कमकुवत करतात. त्यानंतर आपल्याला श्वास घेता येत नाही. म्हणजे जर साप चावल्यानंतर आपल्याला समजा जसं आपण डॉक्टरकडे जातो, आपण डॉक्टरांना सांगतो की बा माझं पोट दुखत आहे, त्या हिशोबाने डॉक्टर आपल्याला गोळ्या देतो किंवा औषध देतो. त्यानुसार आपल्या शरीरातील लक्षणावरून डॉक्टरला कळतं की साप याला कोणता चावला, विषारी चावला आहे की बिनविषारी चावला आहे. तर विषारी चावला तर विषारी साप कोणता चावला हे डॉक्टरांना लक्षणावरून कळतं. तर लक्षणे असे असतात की जर न्यूरोटॉक्झिक विष आपल्याला विषबाधा झालेली आहे तर शरीरातील जे स्नायू आहेत ते कमकुवत होतात. दुसरी गोष्ट की आपल्याला श्वास घेता येत नाही. आपली जी श्वास नलिका आहे आपल्याला एकदम श्वास घेण्यास जड जाते, श्वास घेता येत नाही. न्यूरोटॉक्झिक पॉयझन हे आपल्या शरीरावर असं इफेक्ट करते की आपल्याला श्वास घेता येत नाही. श्वास घेता येत नाही म्हणजे आपला श्वास जड पडतो, त्याच्यामुळे चावल आणि श्वसनक्रिया बंद होते. दुसरं लक्षण असं आहे की चावलेल्या ठिकाणी तीव्र सूज येते आणि वेदना होतात, तिथं मार्क पडतात, कधी काळे मार्क पडतात तर कधी निळे मार्क पडतात. त्यानंतर आपण हे लक्षण आपल्याला पंधरा मिनिटातच कळून येतात. सुरुवातीला मळमळ होते, नंतर उलटी होते, आपले डोळे जड पडतात. तर या लक्षणावरून आपल्याला कळते की डॉक्टरांना कळते, सॉरी डॉक्टरांना कळते की याला साप कोणता चावलाय आणि ते विष कोणता आहे, त्यानुसार डॉक्टर उपचार करतो. आता आपण येऊ हेमोटॉक्झिक घोणस या सापाच्या विषावर. तर घोणसने या या वर्षी आपले कमसे कम दहा ते बारा हजार लोकांना घातपात झालाय. कारण की सर्वत्र शेतामध्ये काम करत सर्वात जास्त याचे बळी पडतात शेतमजूर, कारण शेतात काम करत असताना बरेच वेळा दिसत नाही आणि जागा खूप जास्त असते, अडचणही खूप असते, त्यामुळे आपल्याला दिसत नाही की बा काय आहे म्हणून. तर घोणस या सापाचं जे हिमोटॉक्झिक पॉयझन आहे हे आपल्या रक्ताच्या जे आपल्या शरीरावर परिणाम करतं, रक्ताच्या गाठी होतात, म्हणजे आपल्या शरीरात ज्या रक्तवाहिन्या आहेत किंवा रक्त आहे हे गोठवून टाकतं, म्हणजे ते शरीराचं रक्तप्रवाह तो थांबवून टाकतो.
रक्तस्राव होतो शरीरामध्ये, आपल्या शरीरामध्येच त्या गा- रक्ताच्या गाठी त- तयार होऊन त्यामध्ये रक्तस्राव चालू होतो. त्याच्यामुळे आपल्याला ते कळत नाही, पण ते लक्षणं आहेत. हीच जे पॉयझन आहे हेमोटॉक्सिक, हे मज्जासंस्थेवर परिणाम करते, ज्यामुळे आपले डोळे जड पडतात, आपल्याला श्वास घेता येत नाही, हे अशी लक्षणं आहेत. यामध्ये असं आहे की जे घोणस जो साप आहे, या घोणस सापाचे जे दात आहेत हे खूप मोठे असतात. त्यामुळे नाक आणि मनियार यांच्या दातापेक्षा ते अजून खोलवर जाऊन आपल्या ब्लडमध्ये इन्फेक्ट होतात. तर मित्रांनो, घोणस हा असा साप आहे की याला सर्पमित्र बरेच वेळा घाबरतात, कारण की याचा जो बाईट फोर्स आहे हा मायक्रो सेकंदमध्ये अटॅक करतो. आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ की घोणसचा बाईट कसा असतो, तो कसा अटॅक करतो. त्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. ओके, धन्यवाद.